नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची आता एकतीस डिसेंबर ही तारीख होती ती वाढवण्यात आलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजना ही जून दोन हजार चोवीस ला चालू झालेली होती आणि या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष तक महिलांना ही योजना उपलब्ध होत होती आणि आता त्याची केवायसी करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि ते प्रक्रिया सगळ्यांनी केलेली आहे आणि अर्ध्या पंचेचाळीस लाख महिला अजून वंचित आहे प्रक्रिया करण्याबाबत, कारण की त्यांना पती आणि वडील नसल्यामुळे ही प्रक्रिया करण्यामध्ये त्यांना खूप अडथळे येत होती. त्यामुळे आता आता ह्यामध्ये अजून नवीन अपडेट दिलेला आहे. आदिती तटकरे यांनी अपडेट दिलेला आहे, त्यांनी बोललेलं आहे त्यांच्यासाठी आता स्वतंत्र संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलेले आहे आणि त्यांनी केलेले नाही आहे केवायसी, ते आता करू शकतात आणि त्याची वाढ करण्यात आलेली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आता मुदत वाढ करण्यात आलेली आहे. ज्या महिलांनी हे केवायसी केलेली नसेल त्यांनी आता ही केवायसी आता करू शकतात, त्यांच्यासाठी आता उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि ही आता माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ई केवायसी ही आता लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करणं अत्यंत जरुरी आहे. आता ही केवायसी ज्यांनी केलेली नसेल त्यांनी आता ई केवायसी करू शकता आणि आता त्यांच्यासाठी संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलेले आहे आणि पंचेचाळीस लाख महिला आता या केवायसी करण्यापासून वंचित होते, ते आता करू शकतात. त्यांच्यासाठी ही योजना आता उपलब्ध आहे. ज्यांना वडील नाही आहे, त्यांचे पती नाही आहे, अविवाहित आहे, त्यांच्यासाठी केवायसी करण्यासाठी त्यांच्यासाठी खूप अडचण येत होती. आता ती अडचण त्यांनी समाप्त केलेली आहे. त्यांच्यासाठी संकेतस्थळ निर्माण करण्यात आलेले आहे. तुम्ही केलेली नसेल तर तुम्ही जाऊन आता संकेतस्थळ आता उपलब्ध झालेले आहे, तिथे जाऊन तुम्ही केवायसी करू शकता. आणि तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची आता एकतीस डिसेंबर ही तारीख होती ती वाढवण्यात आलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजना ही जून दोन हजार चोवीस ला चालू झालेली होती आणि या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष तक महिलांना ही योजना उपलब्ध होत होती आणि आता त्याची केवायसी करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि ते प्रक्रिया सगळ्यांनी केलेली आहे आणि अर्ध्या पंचेचाळीस लाख महिला अजून वंचित आहे ही प्रक्रिया करण्याबाबत, कारण की त्यांना पती आणि वडील नसल्यामुळे ही प्रक्रिया करण्यामध्ये त्यांना खूप अडथळे येत होती. त्यामुळे आता आता ह्यामध्ये अजून नवीन अपडेट दिलेला आहे. आदिती तटकरे यांनी अपडेट दिलेला आहे. त्यांनी बोललेलं आहे त्यांच्यासाठी आता स्वतंत्र संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलेले आहे आणि त्यांनी केलेले नाही आहे केवायसी, ते आता करू शकतात आणि त्याची वाढ करण्यात आलेली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आता मुदत वाढ करण्यात आलेली आहे. ज्या महिलांनी हे केवायसी केलेली नसेल त्यांनी आता ही केवायसी आता करू शकतात, त्यांच्यासाठी आता उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि ही आता माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ई केवायसी ही आता लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करणं अत्यंत जरुरी आहे. आता ही केवायसी ज्यांनी केलेली नसेल त्यांनी आता ई केवायसी करू शकता आणि आता त्यांच्यासाठी संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलेले आहे आणि पंचेचाळीस लाख महिला आता या केवायसी करण्यापासून वंचित होते, ते आता करू शकतात. त्यांच्यासाठी ही योजना आता उपलब्ध आहे. ज्यांना वडील नाही आहे, त्यांचे पती नाही आहे, अविवाहित आहे, त्यांच्यासाठी केवायसी करण्यासाठी त्यांच्यासाठी खूप अडचण येत होती. आता ती अडचण त्यांनी समाप्त केलेली आहे. त्यांच्यासाठी संकेतस्थळ निर्माण करण्यात आलेले आहे. तुम्ही केलेली नसेल तर तुम्ही जाऊन आता संकेतस्थळ आता उपलब्ध झालेले आहे, तिथे जाऊन तुम्ही केवायसी करू शकता. आणि तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची आता एकतीस डिसेंबर ही तारीख होती ती वाढवण्यात आलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजना ही जून दोन हजार चोवीस ला चालू झालेली होती आणि या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष तक महिलांना ही योजना उपलब्ध होत होती आणि आता त्याची केवायसी करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि ते प्रक्रिया सगळ्यांनी केलेली आहे आणि अर्ध्या पंचेचाळीस लाख महिला अजून वंचित आहे ही प्रक्रिया करण्याबाबत, कारण की त्यांना पती आणि वडील नसल्यामुळे ही प्रक्रिया करण्यामध्ये त्यांना खूप अडथळे येत होती. त्यामुळे आता आता ह्यामध्ये अजून नवीन अपडेट दिलेला आहे. आदिती तटकरे यांनी अपडेट दिलेला आहे. त्यांनी बोललेलं आहे त्यांच्यासाठी आता स्वतंत्र संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलेले आहे आणि त्यांनी केलेले नाही आहे केवायसी, ते आता करू शकतात आणि त्याची वाढ करण्यात आलेली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आता मुदत वाढ करण्यात आलेली आहे. ज्या महिलांनी हे केवायसी केलेली नसेल त्यांनी आता ही केवायसी आता करू शकतात, त्यांच्यासाठी आता उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि ही आता माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ई केवायसी ही आता लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करणं अत्यंत जरुरी आहे. आता ही केवायसी ज्यांनी केलेली नसेल त्यांनी आता ई केवायसी करू शकता आणि आता त्यांच्यासाठी संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलेले आहे आणि पंचेचाळीस लाख महिला आता या केवायसी करण्यापासून वंचित होते, ते आता करू शकतात. त्यांच्यासाठी ही योजना आता उपलब्ध आहे. ज्यांना वडील नाही आहे, त्यांचे पती नाही आहे, अविवाहित आहे, त्यांच्यासाठी केवायसी करण्यासाठी त्यांच्यासाठी खूप अडचण येत होती. आता ती अडचण त्यांनी समाप्त केलेली आहे. त्यांच्यासाठी संकेतस्थळ निर्माण करण्यात आलेले आहे. तुम्ही केलेली नसेल तर तुम्ही जाऊन आता संकेतस्थळ आता उपलब्ध झालेले आहे, तिथे जाऊन तुम्ही केवायसी करू शकता. आणि तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.